ओम गणेशाय नमः. गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने सुरुवात करूया आजच्या ब्लॉगची.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे सर्वदेव कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. आज आमच्या सेक्टर 10मध्ये गणपती मंदिरामध्ये ज्ञानेश्वरी वाचली जात आहे. तरी ज्या भाविकांना इथे यायचंय त्यांनी रोज 4 वाजता सुरू होते, 4 ते 7 हा टायमिंग आहे. तर ज्यांना यायचंय त्यांनी नक्की इथे वाचायचं असेल तर वाचायला येऊ शकता किंवा तुम्हाला श्रवण करायचे असेल तर श्रवण करायलाही येऊ शकता. नमस्कार.
श्रावण महिन्यानिमित्त खास या पारायणाचे आयोजन केलेले आहे. तर हे गेल्या वर्षीपासून हा उपक्रम राबवलेला आहे. तर आता मंदिरामध्ये सगळी ती गडबड चालू आहे. छान गणपतीच्या मंदिरामध्ये साईबाबांची मूर्ती आणि एका साईडला अशी बजरंगबली श्री हनुमानाची मूर्ती आहे आणि एकीकडं श्रीरामाचं मोठं पोस्टर लावलेलं आहे. आणि या सगळ्याचं दर्शन घेऊन आता आमची सुरुवात होणार आहे ती ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी. तर आपल्याला ज्ञानेश्वरीचं महत्त्व नुसतं वाचनच नाही तर त्याचं छान विस्तारणा करून महाराज सांगणार आहेत. तर गणपतीची पूजाही आता करून घेतलेली आहे आणि आता सुरुवात होत आहे वाचनाला. तर आपल्याला हे वाचन गुरुवर्य ह.भ.प. जगताप महाराज विश्लेषण करून सांगणार आहे आणि सोबतीला इतर लोकही वाचण्यासाठी आहेत. तर ज्या लोकांना हे पारायण करायचं असेल त्यांनी मंदिरामध्ये येऊ शकता. तुम्हाला ज्ञानेश्वरीचीही सोय करून दिलेली आहे. तर पाहूया आता आपण ज्ञानेश्वरीचं वाचन आणि कशा पद्धतीने त्याचा अर्थ समजून सांगितलेला आहे ते थोड्याशा प्रमाणात मी दाखवलं आहे.
आपण गेल्या वर्षी पहिल्या वेळेला पारायण पहिल्या वर्षी चालू केलं होतं. हे आपलं पारायणचं दुसरं वर्ष आहे आणि गणपती मंदिरामध्ये तर पारायण हा श्रावण महिना सगळ्यात श्रेष्ठ मानला जातो आणि हे आपणाला पारायण ज्ञानेश्वरी चालू करायचं म्हणजे खरोखर लोकांना ज्ञानप्राप्ती व्हावी आणि खरोखर स्वतःचा विकास व्हावा, कुटुंबाचा विकास व्हावा, आपला स्वतःचा विकास व्हावा. आणि ह्या अनेक संकट आहेत, अनेक दुःख आहेत, ह्या दुःखातून मार्ग जो ज्ञानेश्वरीशिवाय, ज्ञानाशिवाय प्राप्त नाही. जगामध्ये सर्वात श्रेष्ठ काय असेल तर ज्ञान श्रेष्ठ आहे. सर्वात श्रेष्ठ काय असेल तर ज्ञान.
आणि ते ज्ञान ग अतिवरवे अतिमणी आणावे तरी संताय भजावे अनायासे. ते ज्ञानाचा पुरवठा सेवा दारवंटा. मग तळमळे चरणात जावे अगर्वता करावे त्या सकळ. जर आपण संतांची सेवा केली, संतांचा वाङ्मयाचा अभ्यास केला तर आपणाला त्यातून ज्ञानप्राप्ती होणार. आणि भगवंताजवळ जाण्याचा एकच जर मार्ग कुठला असेल ते संतांशिवाय सापडणार नाही. म्हणून आज रोजी आपण ज्ञानेश्वरी माऊलीचा जो ग्रंथ आहे, ज्ञानेश्वर ग्रंथ, ज्ञानेश्वर लक्षात ठेवाय, ते आजपासून आपण श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून आज पारायण एक करत आहे, चालू करत आहे. ते पारायण श्रावणाचं एक महिना राहणार, लक्षात ठेवा. आणि भाविकांनी ज्यांना खरोखर लक्षात ठेवायचं, आपल्या दुःखातून आनंद प्राप्त पाहिजे असेल, दुःख निरसन व्हायचं असेल, सुख पाहिजे असेल तर तुम्हाला संतांच्या मालिकेत आल्याशिवाय, संतांचे विचार ऐकण्याशिवाय आपणाला पर्याय नाही जगामध्ये. आणि खरोखर शांती पाहिजे असेल, समाधान पाहिजे असेल, सुख पाहिजे असेल तर आपणाला संतांचा वाङ्मयाचा विश्वास ठेवला पाहिजे आणि आपण त्या ठिकाणी समरस झालं पाहिजे, तर आपणाला सुख शांती मिळेल. ज्ञानेश्वरी पारायणमध्ये संपूर्ण अध्यात्म ज्ञान आहे, लक्षात ठेवायचं. एकनाथ भागवत, गाथा, ज्ञानेश्वरी हे अध्यात्म आहे. आणि भाग्याशिवाय कुणाला प्राप्त नाही बरं का, लक्षात ठेवायचं. तुमचं भाग्य आहे 100% मी तुम्हाला सांगतोय इथं व्यासपीठावर बसून, भाग्याशिवाय ऐकाय मिळत नाही, वाचाय मिळत नाही. त्याचं काय फळ आहे ते तुम्हाला मी सांगणारच आहे, लक्षात ठेवायचं. काय फळ आहे? अतिशय तुमच्या जीवनामध्ये अनंत जन्म आपणाला झालेला असतात, त्यावेळेला मनुष्यवाणी प्राप्त होते. पाप आणि पुण्य समान असेल त्यावेळेला मनुष्यवाणी प्राप्त आहे. तर त्या मनुष्यवाणीमध्ये परत तुम्हाला ज्ञानेश्वरीचं पारायण करण्याची बुद्धी व्हावी, याचा अर्थ पूर्वजन्माचं तुमचं पुण्य 100% आहे. किती माणसं आहेत इथं आजूबाजूला? लाखाच्या पटीत माणसं आहेत. मग एवढीच का? पूर्वजन्मीचं जन सुकृत आहे, पुण्य लक्षात ठेवायचं. पुण्याशिवाय इकडे परमार्थात माणूस ओढ करत नाही, लक्षात ठेवायचं. जाऊ द्या, आपलं आता दुसऱ्या वर्षाचं पारायण आपण आजपासून सुरू करतोय. श्रावणातला पहिला महिना आहे, लक्षात ठेवायचं, पहिला दिवस आहे, लक्षात ठेवायचं. आणि एंडला आहे. जरी तुम्हाला काय अडचण असेल, शंका असेल, लक्षात ठेवायचं. आपल्याला भरपूर वेळ आहे सांगायला, अडचण नाही काय, लक्षात ठेवायचं. वाचन आम्ही एका तासात 500-700 वेळी वाचतो, लक्षात ठेवायचं. वाचनाची तुम्ही काळजी करायची कारण नाही, लक्षात ठेवायचं. तुम्हाला शंका असेल, कुशंका असेल, आम्हाला समजलं नाही महाराज, मी इथं मला प्रश्न विचारत मला उत्तर इथंच मिळणार, लक्षात ठेवायचं. आलं लक्षात? तर दुसऱ्या वर्षाचा पहिला दिवस आहे, आता आपण चालू करायचा आहे. स्तुती माऊलीने केलेली, नंतर 12वा अध्यायामध्ये गुरूंची स्तुती केलेली आहे, ते वाचायचे. नंतर ज्ञानेश्वरी सुरुवात करायची वाचायला. पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. 13वा अध्याय काढला, 13वा अध्याय आत्मरूप सकळ विद्या ते अधिगम्य श्री सरस्वती मा सुमित्राय मा
निराशा हे सुख आहे आणि आशा हे दुःख आहे. एक महाराजांचं वाक्य आहे, आशा हे दुःख आहे, निराशा हे सुख. आम्ही आता इथं सगळी बसलेलो आहोत, बसलो का नाही? काही संकल्प सोडू नका माऊलीला. मला हे पाहिजे, मला मुलगा पाहिजे, मला संपत्ती पाहिजे, मला घर पाहिजे, मला अमुक पाहिजे, काही नका.
वाचायचं का? ऐकून घे का?
अहंकार चालू आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला काय पाहिजे विचारायची जरूरत नाही, काय पाहिजे विचारायची जरूरत नाही. तो होऊन तुम्हाला विचार येतील. आणि फुल जरी वाहिलं, तुम्ही अक्षर जरी वाहिलं, पाया जरी पडला, तर तुमच्या काय असणारी आकांक्षी इच्छा असेल ती पूर्ण भगवंत करतात. एवढी ताकद आहे तिथं. पण आम्हाला कळलंच नाही. आम्हाला कधी कळतं? आता हे पारायण आपलं झाले, जागृत झाली, बाबा पारायण झाली, श्रावण महिना श्रेष्ठ आहे, ज्ञानेश्वरी श्रेष्ठ आहे. अहो हे भाग्य फार मोठं आहे. ग्रंथ चालतात प्रत्येक गावात श्रावण महिन्यामध्ये. आमचा तरी गाव तर छोटं आहे, समजा 2-3 हजार 4 हजार रुपये, पण मागल्या काळात 15-20 गावात ग्रंथ असणार काय मंदिरात, काय काय गावात काय ग्रंथ असतात. लक्षात ठेवायचं का? शेवट काय लक्षात ठेवायचं? शेवट असा आहे, परमार्थाला वडल्याशिवाय काही उपयोग नाही तुम्हाला. काही उपयोग. किती पैसे असू दे, रावणाला थोडी संपत्ती होते का? किती संपत्ती रावणाकडे होते, त्याचं माप आहे का लक्षात ठेवायचं? तरी त्याला समाधान नव्हतं, समाधान नव्हतं. त्यावेळेला प्रसंग आला, रावणाचं मरण सांगितलं होतं. रावणा ज्या दिवशी तो रावणाला एक सांगितलं होतं, ज्या दिवशी आरशामध्ये तुझा चेहरा दिसला नाही रावणा, त्या दिवशी तुझा अंत आहे. मग रावण उठल्या उठला रोज आरशात पहिला बघायचं, उठला की पहिला आरशाकडे रावणा, आज चेहरा दिसला ना, आज आपलं मरण नाही. मग एक दिवशी असं म्हणजे अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी, 5 अध्यायामध्ये मंदोदरी सर्वात श्रेष्ठ आहे. मग ज्या वेळेला एक दिवशी असा प्रसंग आला की रावणाचा चेहरा दिसला नाही, ताबडतोब मंदोदरीचं जिथं महाल होता तिथं रावण आलेला आहे आणि मंदोदरीला म्हणत आहे, आज मला वेगळं वाटतंय, आज बरोबर नाही वाटत. मंदोदरीने सांगितलं, तुम्हाला मी हजार वेळ सांगितलेलं आहे की रामाची आणलेली सीता आहे, परस्त्रीचा अभिलाष करू नका, तिला पाठवून द्या, तुम्ही माझं ऐकत नाही. ज्यावेळेला तुम्ही ऐकत नाही त्यावेळेला मी सांगून तरी काय उपयोग होतो. अशा प्रकारे मंदोदरी बघा, अहल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी सर्वात श्रेष्ठ मंदोदरी, रावणाची पत्नी मंदोदरी. आणि तिची एवढी ताकद होती, देवावर सत्ता होती, लक्षात ठेवा. रावणाला सांगितलं, रावण ऐकलं नाही. म्हणून स्त्री घरात नेहमी लक्षात ठेवायचं प्रधान असते. नेहमी माणसांना दोन चाकं असतात संसारातली, स्त्री पुरुष दोन चाकं असतात. दोन्ही चाकं समान चाललं तर प्रपंच चालतो. एक चाक पुढं आणि एक चाक पाठीमाग प्रपंच चालत नाही कुणाचा लक्षात. म्हणून खरं बोलायला अगोदर घरात शिका. पत्नीला खरं सांगा, मुलांना खरं सांगा, तुम्ही खरं बोला. आणि असं बोलल्यानंतर आपलं येणारं अरिष्ट असेल, संकट असेल, ते बाजूला होतं. लक्षात ठेवा. काही वेळा पत्नी आपलं नुकसान टाळते खरं बोलल्यानंतर, नाही का? म्हणून खरं बोला शिका. एक म्हटलेलं आहे, भक्ती काहीच करू आम्ही म्हणतो, लक्षात ठेवाय, फक्त खरं बोलल्या विषय मिटला, सगळं आलं त्याच्यामध्ये. खरं बोलले की सगळं आलं, पण खरं बोलणंच अवघड आहे. तर क्षणोक्षणी आम्हाला सगळी वेगळी माणसं भेटतात, लक्षात ठेवायचं नाही का? तुम्ही सांगा, तुम्हाला असा एखादा भेटलाय का जाताना, बरं झालं महाराज नमस्कार, अहो मी काल भागवत वाचला, गाथा वाचली, गेतांद्रा वाचली, मी अमुक गेलो तीर्थाला गेलो होतो, तर आम्ही कीर्तन ऐकलं, तिथं अशा प्रकारचं ज्ञान सांगितलं, सांगा ना मग आम्हाला थोडं. आम्ही लगेच विसरून जातो, आमच्या लक्षातच राहत नाही, आमच्या लक्षात राहत का लक्षात राहत नाही? एखादा 1972 किती 1972 तुम्हाला काय सांगतात तरी कळत नाही, लक्ष यत्किंचित विसरलं, ओवीचा अर्थ कळत नाही. एकाग्रता असेल तरच कळणार. म्हणून आपली लक्षात ठेवायचं, परमार्थात चित्त लागतं, प्रपंचात वित्त लागतं, शरीरात पित्त लागतं, लक्षात ठेवायचं. परमार्थात चित्ताशिवाय परमार्थ होत नाही. परमार्थात पाहिजे चित्त, संसारात वित्त म्हणजे संपत्ती पाहिजे आणि शरीरात पित्त पाहिजे, हे तिन्ही गोष्टी समान पाहिजे. संपत्ती असेल तर मुलांना शिक्षण करू शकता, अडचणी काढू शकता, संपत्ती पाहिजे, परंतु अन्य मार्गाने न मिळणारी संपत्ती पाहिजे, धर्माने मिळणारी संपत्ती पाहिजे, मग ती संपत्ती वाढत जाते, कमी पडत नाही. तसं संसारात सुद्धा संपत्ती पाहिजे, शरीरात पित्त पाहिजे. रोग कधी होता तो रोग कधी होतो तुम्हाला माहिती आहे का? पित्ताशय ज्यावेळेला आपलं बिघडतं, अपचन निर्माण होतं, त्याला रोग होतात माणसाला. मग डॉक्टर पहिला प्रश्न विचारतो, तुम्ही रात्री काय खाल्लं होतं? पहिला प्रश्न तुम्ही डॉक्टरकडे गेल्यानंतर, माझं बाबा अपचन झाले, मला ढेकार येतात काय डॉक्टर, तुम्ही रात्री काय खाल्लं होतं? पहिला प्रश्न डॉक्टर करणार. काय विचारतो? रात्री काय खाल्लं होतं?
आणि तुम्ही काय खाल्लं होतं सांगावं लागतं तुम्हाला. मग डॉक्टर म्हणतोय खाणं तुम्ही खाल्लं ते बरोबर खाल्लं नाही, अपचन झालंय, पित्ताशय बरोबर नाही. पित्ताशय काय करतं? अन्न पचवतं त्या ठिकाणी, पाचक रस निर्माण होतात. अन्न नाही पचलं तर तुम्हाला ढेकार येणार, अपचन होणार, झोप लागणार नाही. ज्ञानेश्वरीमध्ये सगळं सांगितलंय, पुढं पुढं सगळं आहे. तुमच्या आयुष्यातला जे काही पाहिजे ना बघून पुढं येईल लक्षात ठेवाय. आहार किती खायचा आहे, झोपायचं आहे किती, अभ्यास किती करायचा आहे, किती बोलायचं आहे, सगळं ज्ञानेश्वरीमध्ये. अशा प्रकारे लक्षात ठेवायला तुम्ही एकाग्रता पाहिजे, परमार्थात चित्त पाहिजे, चित्त शुद्ध पाहिजे. शुद्ध सिद्ध कशाने होईल? आता बसलाय त्यामुळं, नामस्मरणामुळं. चित्तशुद्धी नामस्मरण. अन्नशुद्धी कशानं होतं? ग्रत तूप टाकल्यानंतर. ब्राह्मण काय एवढे खोळे नाही, ब्राह्मणाच्या जेवणामध्ये रोज तूप असतं, थोडं का होईना पण तूप असतं. आणि घर शुद्ध कशाने होतं म्हणजे सडा समर्जन. ज्या घरामध्ये रोज कपडा मारला जातो, कपड्यांमध्ये क्लीन केलं जातं लक्ष रोजच्या रोज, ती माऊली उठल्यानंतर पहिले काय करत असतो स्त्रियांनी, तुम्ही करताय का नाही मला माहित नाही, उद्यापासून करावं. उठल्यानंतर पहिला झाडू घेऊन पहिलं क्लीन करायचं. आंघोळ झाली की ताबडतोब तुळशीला पाणी पाहिजे. तुळशीला पाणी झालं की लक्षात ठेवा, मालकाची आंघोळ होते, मालकाला काय पाहिजे अगोदर नाश्ता ते पत्नीला द्यायचा आहे, नंतर आपण खायचं आहे. नियम आहे, गृहस्थाश्रमाचे नियम आहे, बरोबर लक्षात ठेवायचं. मालक कवा उठलं ना आपलं हे आंघोळ करून जेवून मोकळे झाले निघायला लक्षात ठेवायचं. कुठला परमात्मा होणार आहे तुम्हाला, काय साध्य होणार आहे? हे थोडं खडूस मी बोलतो का, हे सत्य आहे. दुःखी संसारात का हो, आमचं ताळमेळच नाही लक्षात ठेवायचं, ताळमेळच नाही. तर परमार्थात ताळमेळ असावा. निदान घरातल्या एका माणसानं तरी परमार्थ करावा, ते घर तरतं. एक जरी पंढरपूरला गेला घरचा माणूस, त्याचं घर कुटुंब तरतं. त्याचं दर्शन घेतलं, आज माझे पंढरपूर गेले, प्रसाद घेऊन येतील, दर्शन घातले, दर्शन घेतले, तुम्हालाही दर्शन घडलं त्या माणसामुळे. तुम्हाला काय म्हणते लक्षात ठेवा, मी एक माणूस अख्खं घर तरतो लक्षात ठेवा, तरला जातो. नुसतं घर नाही, शेजापाजाराने एक प्रसाद दिला तर पूर्वी तो आता काही मला माहित नाही कोण देते का नाही, गावी असायचे. पंढरपूरला गेले, आमचे वडील 80ला वारले, 72 वर्ष होते त्यावेळेला, ते माळकरी होते. तर ते होते आम्हाला पंढरपूर कधी नेलं नाही, पण आम्हाला माहित नंतर आपला नंबर आहे, माळ घालायची आणि वारी करायची. पण ते आल्या आल्या लक्षात ठेवायचं, त्यांचं एक होता तो मला आवडलं. प्रत्येक वर्षी ज्यांना पंढरपूर बघितलं नाही अशा माणसाला, नवीन माणसाला स्वतःच्या खर्चानं आमचे वडील न्यायचे. 80च्या अगोदरची गोष्ट आहे. ते म्हणायचं बघ मला सांगायनंतर, ज्यानं पंढरपूर पाहिलं नाही त्या नवीन माणसाला आर्थिक परिस्थिती पण माणसं जात नव्हती, पूर्वी पैसे नसतो लोकांच्याकडे, चालत जा कुठलं जायचं. तो माणूस आयुष्यभर कधी विसरणार नाही पंढरपूर. ज्या माणसानं पंढरपूर पाहिलं नाही अशा माणसाला जर तुम्ही पंढरपूरला घेऊन गेला तो काही म्हणेल, अहो त्यांनी नेलं म्हणून विठ्ठलाचं माझं दर्शन झालं, तर मला कुठलं जाया जमतंय. त्याचाही उद्धार होतो लक्षात ठेवा. काय म्हणजे त्याचाही उद्धार होतो. जसं दुसरं उदाहरण म्हणजे दीपकलिका थेबकी म्हणून बहुते ज्या ते प्रकटी तशी सद्बुद्धी थेबकी म्हणून. दीपकलिका लहान समजू नये, ब्रह्मांड जाळून खाक करेल. तर सात्विक बुद्धी लहान समजू नये, जीवाचा उद्धार करेल. आणि सात्विक बुद्धी प्राप्त होण्यासाठी आम्ही पारायणला बसायचं आहे, प्रवचन ऐकायचं आहे, कीर्तन ऐकायचं आहे, ग्रंथाचा अभ्यास करायचा आहे, नियमित मंदिरात जायचं आहे. त्यावेळेला सात्विक बुद्धी तुम्हाला निर्माण होईल. सात्विक बुद्धी विकत घेता येत नाही, कुठे बाजारात मिळत नाही. सात्विक आहार पाहिजे, सात्विक संघ पाहिजे, मंदिरात नियमित आलं पाहिजे, ग्रंथांचा म्हणजे संत मालिकेचा आहे, आपण शरण गेला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. मग थोडी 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 आपणाला श्रद्धा वाढेल आणि थोडी थोडी श्रद्धा वाढल्यानंतर आपलं प्रेम वाढेल आणि प्रेम वाढल्यानंतर मग तुम्हाला माहित आहे, <clears throat> लक्षात ठेवायचं, कृष्णानं काय गोपी चोरलं, चित्तरूपी नवनीत चोरलं. ग्रंथ सगळे आम्ही वाचले, एक ग्रंथ सोडला नाही कुठला, लक्षात ठेवा. तुम्हाला हे काय बोलतोय, किती ग्रंथ आहे. श्रीकृष्ण भगवंत ज्या वेळेला ते द्वारकेला, मथुरेतून द्वारकेला गेले, लक्षात ठेवायचं, त्यावेळेला गोपिका मागं लागल्या. आम्हाला तर नाही, आपण नेता येत नाही, लक्षात ठेवा, तो आता न्यायला द्यायला कृष्णाला. तर त्यावेळेला लक्षात ठेवायचं, भक्त ज्या अशा एक असा विचित्र होता माणूस म्हणले, ते गोपिका म्हणले माझा मालक सोडत नाही. ती म्हणले मालक सोडत नाही. अरे म्हणला तू ज्यावेळेला लग्न केलं तू त्यावेळेला माझं अधीन झालीस, तू तुझा शरीर आहे काय हक्क आहे म्हणले, माझा हक्क आहे. तेवढा तिने सरळ सांगितलं, तुझं शरीर आहे तुला मी देते, मी मनाने जाते तिकडं कृष्णाकडं, दे घे म्हणले तुझा. ती गोपिका गेली. भगवंतांनी चित्तूर बी नवनीत करू होतं. चित्त परमार्थात चित्त पाहिजे, चित्त शुद्ध असेल परमार्थात लगेच तात्काळ. जसं उदाहरणार्थ बटन दाबल्याबरोबर लाईट लागते, बोट काढूस तर लाईट लागते, वेळ लागतो बाबा, इकडे बटन दाबस तर लाईट. तसं शुद्ध चित्त जर शुद्ध असेल तर परमार्थ तत्काळ. एका हाताने घ्यायचं आहे, एका हाताने द्यायचं आहे, त्याला वेळ काळ नसतो, लक्षात ठेवा. काय वेळ काळ नसतो, लक्षात ठेवा. आणि वेळ काळ नसतो म्हणजे त्याला तसं तू चित्त पाहिजे आणि चित्तामध्ये लक्षात ठेवाय भगवान साठवला पाहिजे. चित्त सर्वात श्रेष्ठ आहे. चित्त हे मलिन होता का म्हणजे चित्त लक्षात ठेवा. म्हणून सांगितलं नामस्मरण, चित्तशुद्धी नामस्मरण, चित्त म्हणजे एकाग्रता. चित्त म्हणजे तर काय काय तुम्हाला आठवण, चित्त म्हणजे काय एकाग्रता. ज्या ठिकाणी आम्ही काही करू एकाग्रता आपली जर असेल तत्काळ प्राप्ती आहे. एकाग्रता पाहिजे, तन मन धन एकाग्र एकाग्रता पाहिजे. एकाग्रता असेल तर प्राप्ती ताबडतोब. चला आता पुढे कुठं आले आपले वासरत 14.
या पद्धतीने मी तुम्हाला ज्ञानेश्वरी पारायण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जे नव्याने पाहतात त्यांनी सबस्क्राईब करा.